ही गाय 55,000 रुपयाला घेतली. ही मिल्क कॅपॅसिटी 20 लिटर. हे 50,000 रुपयाला आम्ही विकत. ही गाय आम्ही पहिल्या विकाची आहे.
हो.
ही गाय आम्ही 65,000 रुपयाला विकत घेतली.
हा.
ही गाय आम्ही 75,000 रुपयाला घेतली. हिची मिल्क कॅपॅसिटी आहे 25 लिटर.
हम्म.
कारण आम्हाला 65,000 रुपये ते 71,000 रुपयापर्यंत गाई मिळाली.
हम्म. चांगल्या मिळाल्या. किती? नमस्कार. आज या ज्या वीर डेअरीवर गाई घेण्यासाठी जे काही शेतकरी इथं आले होते त्यांना आपण एक छोट्यात एक थोडशामध्ये त्यांना प्रश्न करू आणि त्या प्रश्नामध्ये त्यांच्याकडून जाणून घेऊ की या वीर डेअरी फार्म मध्ये त्यांना काय सुविधा मिळाल्या, कशा गायी मिळाल्या, किती रुपयामध्ये मिळाल्या, किती लिटरच्या मिळाल्या, त्यांच्याकडून इथून जाण्यासाठी इथून गाडी ट्रान्सपोर्टिंगसाठी सगळ्या वीर डेअरी फार्मनी काय केलं याचा सारासार त्यांना आपण विचारू. त्यांना आपण दादा, तुम्ही तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव विपिन रमेशराव महल्ले, राहणार तरोडा, तहसील कारंजा, जिल्हा वर्धा.
तुम्ही कधी आले इथे?
आम्ही सोमवारला आलो इथे.
बर. आणि आल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम आल्यानंतर इथे म्हणजे तुम्हाला काय म्हणजे पाहायला मिळालं इथे वीर डेअरी फार्म करून?
इथे म्हणजे म्हणजे राहण्याची सोय व्यवस्थित होती.
हा,
त्यानंतर इथे गायी होत्या काही उपलब्ध, त्या गायी बघितल्या. नंतर रेस्ट झालो आम्ही त्या दिवशी सोमवारला संध्याकाळी. मंगळवारला सकाळी गेलो. म्हणजे जे कुठले फॉर्म होते इथले, जे वेगवेगळे फॉर्म होते
तुम्हाला शेतकऱ्याकडे नेलं म्हणजे या वीर डेअरी फार्मनी जे तुम्हाला गाई घेण्यासाठी तुम्ही या प्लॅन्टवरच्याच गाई घेतल्या की डायरेक्ट शेतकऱ्याकडे नेलं?
ते शेतकऱ्यांकडे नेलं बाजू.
बर. शेतकऱ्या गाई फायनल तुम्ही केल्या म्हणजे विकत तुम्ही घेतल्या की त्यांनी घेऊन दिल्या?
आम्ही स्वतः विकत घेतल्या, आम्ही परचेस केल्या, त्या दाखवलं, किंमत वगैरे आम्ही ठरवली आणि आम्ही स्वतः परचेस केलं.
हा, त्यांनी तुम्हाला दाखवलं. मग आता तुम्हाला गाई सगळ्या व्यवस्थित मिळाल्या. एक साधारण किती रुपयापर्यंत गाई मिळाल्या तुम्हाला?
व्यवस्थित. साधारण आम्हाला 65,000 रुपये ते 71,000 रुपयापर्यंत गाई मिळाली.
चांगल्या मिळाल्या. किती लिटरच्या मिळाल्या?
कमीत कमी 20 पासून, 20 स्टार्टिंग आहे त्यांची, 30 पर्यंत,
20 प्लस अशा गायी आहेत सगळं. शेवटपर्यंत कुठपर्यंत समजा 30-32 पर्यंत तुम्हाला गाई मिळाल्या, चांगल्या गाई मिळाल्या.
30 लिटर पर्यंत.
ठीक आहे. आणि तुम्ही आता कोणत्या ह्या सगळ्यात म्हणजे गाई तुम्ही पूर्ण घेतलेल्या ते आहे गाडीमध्ये ते व्यवस्थित झाली म्हणजे तुमचं गाडी वगैरे सगळं वीर डेअरीने तुमचं सगळं व्यवस्थित करून दिलं.
हो, सगळं सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित.
कसं आहे थोडंसं सांगाल का?
या गाईचं डिटेल म्हणजे हे आमची 68,000 रुपयाला आम्ही खरेदी केली. त्यांनी डिटेल सांगितली ही गाय 20 ते 25 लिटरच्या दरम्यान दूध देईल.
देईल. हो. त्याच्या पुढची गाय कशी आहे?
ही गाय आम्ही 70,000 रुपयाला घेतली.
हा,
यांची डिटेल 25 ते 30 लिटरची आहे कॅपॅसिटी, मिल्क कॅपॅसिटी.
अच्छा, कॅपॅसिटी ही
ही गाय आम्ही 75,000 रुपयाला घेतली. हिची मिल्क कॅपॅसिटी आहे 25 लिटर.
25 ती
ही गाय आम्ही पहिल्या वेताची आहे.
हो.
ही गाय आम्ही 65,000 रुपयाला विकत घेतली.
हा.
याची मिल्क कॅपॅसिटी आहे 18 ते 20 लिटर.
अच्छा, म्हणजे अजून तिच्या फक्त तिचं कळणार नाही पहिल्या वेतातली असल्यामुळं. ती
ही गाय आम्ही 70,000 रुपयाला घेतली. याची मिल्क कॅपॅसिटी आता हे पहिल्या वेताची आहे, तर तेच समजा 18 ते 20 लिटर. ही गाय आम्ही 75,000 रुपयाला घेतली. कॅपॅसिटी आहे 35 लिटर.
ही
ही गाय 55,000 रुपयाला घेतली. ही मिल्क कॅपॅसिटी 20 लिटर. यांची मिल्क कॅपॅसिटी आहे 22 ते 25 लिटर. ही पहिल्या वेतात गाभण आहे. आता मिल्क कॅपॅसिटी सध्या काही सांगू शकत नाही. हे पण 50,000 रुपयाला आम्ही विकत.
वीर डेअरीवर आले तुम्ही, या सगळ्या इथून गाई घेतल्या हरियाणामधून, कर्नालमधून, तर तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.